मुंबईतल्या मिठी नदीतला गाळ काढण्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याप्रकरणाची तपासणी करण्याची व्याप्ती वाढवण्याच्या सूचना या प्रकरणी तपास करत असलेल्या SIT अर्थात विशेष तपास पथकाला देण्यात येतील, असं प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. मिठी नदी गाळ उपसा प्रकरणी 2019 ते 2021 या 3 वर्षात 65 कोटींचा घोटाळा झाल्याचं समोर आलं असून यात काही जणांना अटकही करण्यात आल्याची माहिती सामंत यांनी दिली. विशेष तपास पथकाला तपासाची व्याप्ती वाढवून 2006 पासून चौकशी करायच्या सूचना देण्यात येतील आणि लवकरात लवकर तपास पूर्ण करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. मिठी नदीतून नेमका किती गाळ काढला गेला आणि तो कुठे टाकण्यात आला याबद्दल SITला पुरेशी माहिती मिळालेली नसून त्यांनी वेळ वाढवून मागितला आहे, असंही त्यांनी नमूद केलं. मुंबई महानगर क्षेत्रात रिक्षा, ओला, उबर किंवा तत्सम प्रवासी सेवांबाबत तक्रार करायची असल्यास 1800 22 0110 हा टोल फ्री क्रमांक परिवहन विभागानं सुरू केल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज विधान परिषदेत निवेदनाद्वारे दिली.